रामकृष्ण हरी माऊली, तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. गवळण तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. नऊ रंगाची नेसून या साडी, मागे येऊन पदर ओढी. नऊ रंगाची नेसून या साडी, मागे येऊन पदर ओढी. चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. पेंद्या सुदामाची जोडी, दह्या दुधाचे माठ फोडी. पेंद्या सुदामाची जोडी, दह्या दुधाचे माठ फोडी. गोकुळच्या राजात, दही दूध घेऊन डेऱ्यात. गोकुळच्या राजात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. मित्र सुदामाचे पोहे, खाना भक्ती भवानी खाये. मित्र सुदामाचे पोहे, काना भक्ती भवानी खाये. द्वारकेच्या महालात, दही दूध घेऊन डेऱ्यात. द्वारकेच्या महालात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चालली या तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात.
एका जनार्दनी राधा नंदाच्या अंगणात, दही दूध घेऊन डेऱ्यात. एका जनार्दनी राधा नंदाच्या अंगणात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चाललीया तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. कोण्या गावाची आली गवळण, चाललीया तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. चाललीया तोऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.